या क्रांतिकारकाच्या भूमीमध्ये बीड जिल्हा क्रांतिकारी आहे संत भगवान बाबाच्या पावन स्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे कवी मुकुंदराज यांचा सहवास या भागाला लागलाय निजामांच्या विरोधामध्ये बंद करणारे निजामांना पडती भुई थोडी घालणारे नवसाजी नाईक आणि धर्माजी प्रतापराव हे पण याच मातीत जन्मालेले आहेत आणि ज्यांच्याकडे बघून ज्यांचा आदर्श घेऊन व्यासपीठावरती भुजबळ साहेब सोडून जे बाकीचे तरुण मंडळी आहेत हे जे सत्तेच पाणी आहेत ज्यांचं आदर्श घेतला ज्यांचं नाव घेतलं तर बारा हत्ती बाळ येत आहे असे ओबीसीचे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी साहेब आज आमच्या अधिकारावरती गदा येते आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मागच्या दोन वर्षापूर्वी कुणाची बोलायची हिम्मत होत नव्हती अशा काळामध्ये ज्या सिंहवानं तरखाळी फोडली ते छगनराव भुजबळ साहेब यास्पितावरती आहेत राज्याचे माजी मंत्री ज्यांच्या शब्दाला धार आहे असे माननीय धनंजयराव मुंडे साहेब यास्पितावरती आहे मान्य प्रकाशांना लक्ष्मणराव हके साहेब बाकीचे सगळे मंडळी मी आता वेळ जास्त घेत नाही मित्रांनो मी मि पश्चिम महाराष्ट्रातून आलोय एकोणीसशे बासष्ट ला इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे क्रांतीसिंह नाना पाटील सातारा ना लोकसभेमध्ये हरले परंतु एकोणीसशे सदुसष्ट ला याच भूमीनं त्यांना लोकसभेमध्ये पाठवलं होतं याचा सर्वस्वी अभिमान माझ्या सारख्या कार्यकर्त्याला मित्रांनो साहेबांच्या नेतृत्वात इथं झाली होती आणि आता दुसरी एल्गार सभा माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या बीडच्या भूमीमध्ये होत्या भटका विमुक्त ओबीसी मायनर ओबीसी तीनशे शेहेचाळीस जाते मित्रांनो आज आपण सगळ्यांनी एक दिलानं एक मनानं भुजबळ साहेबांच्या पाठीमाग राहण्याची नितांत आवश्यकता आहे मान्य आहे का तुम्हाला कुणा कुणाला मान्य आहे हात वर करा सगळे मीडियावाले मित्रांना माझी विनंती आहे ते आमच्या आमच्यामध्ये भांगड लावून जात आहेत हे आमच्यामध्ये बांधला होऊन जात आहे ते तीनशे शेचाळीस जातीचा जा एकटा नेता कसा बाबा नो आमच्या सगळ्यांचं ठरव आमचा नेता एकच आहे माननीय छगडभूमी तुला ती काय अडचण आहे का मित्रांनो माधव हा फॉर्म्युला आपण मागा बघितला होता राजकारणामध्ये आणि प्रत्येक वेळेस आपल्या हातात बाण येईल असं नाही कधी कधी अर्जुनाकडे बाण द्यावा लागतो आणि आपल्या सर्वांचा अर्जुन इथं व्यासपीठावरती बसलाय बाण त्यांच्या हातामध्ये आहे बाण त्यांच्या हातामध्ये आपण सगळे सैन्याच्या भूमिकेत आहोत कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहोत तिकडच्या आळीमध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहे त्यांना माहित आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तर रच आपलं जुळू शकत आणि म्हणून त्याने पिल्लू सोडलं काय पिल्लू सोडलं की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या आमचा पाठिंबा आहे धनगरांना एसटीतून आरक्षण द्या तुमचा पाठिंबा आहे आणि तुमचा बाप तिकडं बसलाय तो तिकडे विरोध हो करायला लावतोय हे कळत नाही का रे धनगरांना धनगर दंगरा काय एवढे काय तुम्हाला काय येणे वाटतात का रे घोडे लावण्याच्या तयारी धनगर आता

आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे म्हणजे तुम्हाला घ्यावी लागेल मी म्हणतो ती हो योग्य आहे का योग्य आहे त्याला जोरात आवाज घेऊ द्या म्हणजे दोन भूमिकेमध्ये धनगरांना जावं लागेल अख्या फक्क्या जमातीनं बंधारी समाजाचा आदर्श घेण्याची लढायचं कसं उभा कुठं राहायचं अधिकारी कसं व्हायचं हे वंधारी समाजाकडून सगळ्या ओबीसी शिकलं पाहिजे तर पहिलं शिकलं पाहिजे अरे मग या प्रस्थापिताच्या छाताळावरती घरी जाऊन नाचाल तुम्ही एवढी क्षमता आणि ताकद तुमच्या मध्ये आहे माझा मोदी समाज एकजूट आहे परंतु शांत महाधव भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी काही विषय झोपणारी धनगर वंजारी हा माधव आता आपल्याला तो माधव राम करावा लागणार आहे म्हणजे माळी धनगर वंजारी रामवासी आणि वडार हे समाज आपल्याबरोबर जोडून छोट्या छोट्या समाजाला बंधारा समाज आपला मोठा आहे मागणी आहे आम्ही करू सगळ्या परंतु ओबीसीची चळवळ खिळखिळी करण्यासाठी एका बाजूला धनगरांना पाठिंबा द्यायचा पाठिंबा कोण देतोय तो कारखानवाला काय देतो अरे त्याच्या गावामध्ये दे अहिल्या देवींचा पुतळा लावायला ह्या अवलादीनं विरोध केला तो झेल नाही आणि तो धनगरांना आरक्षण द्या म्हणतोय पाकिस्तराच्या गाडीवर टाकणारा दाखवला म्हणतोय धनगरांना आरक्षण द्या अरे गाडी आम्ही एवढं द्या म्हणजे ओबीसीचं सगळं आरक्षण केलं पाहिजे धनगर बाजूला पडला पाहिजे माणी समाजाला एकट पाडायचं आणि वंजाऱ्याला शिव्या द्यायच्या हा तुमचा एक कलमी कार्यक्रम चाललाय समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता रे कसं काय तुम्ही देऊ शकता समाजाला शिवाय एका द्या आणि म्हणून हे इथून पुढच्या काळामध्ये आपण थकून घ्यायचं नाही थकून घेणार का, का, का? अरे दोन नेते आपले ओबीसीचे आहेत छगन भुजबळ साहेब एकदा बोलले होते प्रेस मध्ये की बाबा आज आमच्या आरक्षणावरती एवढी गदा येते गोपीनाथ मुंडे साहेब आज हयात नाहीत दोघही आपले वाघ लढत होते मित्रांनो मुंडे साहेबांसारखा एक नेता आपल्याला लागला होता एखादा सुपरस्टार सुद्धा मुंडे साहेबांपेक्षा कमी वेगळा असेल त्या सीटावर आणि कंगवा फिरवायला लागलेला आपण बघत राहायचो बोलायला लागले तर ला, ऐकत राहायचो असे दोन नेते आपल्याला मिळाले मित्रांनो आणि म्हणून आपल्यात काही गडबड करायची नाही आपल्या फूट पाडायचा प्रयत्न सुरू आहे सतरंजीवरती बसायची वेळ आली मला सांगितलं संयोजकांनी गोपीचंद सतरंजी उभा मी मांडी घालून खाली असणार कारण ओबीसीचा हक्क महत्वाचा आहे ओबीसीचं संरक्षण महत्वाचं आहे आपण सगळे नेते होऊ शकत नाही आपण सगळे राजकारण यात आणायचं नाही आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे हे तुम्हाला मान्य आहे ना, ना? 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 ना मान्य आहे का सगळ्यांना आतभर करून जोरात सांगा मग आता भुजबळ साहेब तुम्ही ठरवाल ती दिशा आहे आणि त्या दिशेच्या सोबत आम्ही सगळे जर आहोत अरे सर सरसकतच प्रकरण आलं सरसकच प्रकरण आलं आमच्या मामीला द्या मामाच्या मामीला द्या मामीच्या काकाला द्या काही सरसकट प्रकरण गेल्या वर्षी आलं त्याच एवढं उठल एक झालं आणि बाबा ते सरसकट प्रकरण जागच्या जागी थांबलं थांबलं की नाही थांबलं त्याचं आता सगळे आम्ही हे आहे आम्ही त्या आता मग तुम्ही कसं काय रे तुम्हाला कधी वाटत नाही का आमच्या बरोबर बसायला गरीब मराठा समाजाच्या विरोधामध्ये ना मुंडे साहेब होते ना भुजबळ साहेब आहे ना गोपीचंद पडा आहे ना धनंजय मुंडे साहेब आहे गरीब मराठा समाजाच्या विरोधात आम्ही कधीच नाही तुम्हाला आरक्षण त्या वेगळ्या आरक्षणाचं आम्ही सगळे समर्थन करतो करतो की नाही वेगळं आरक्षण आहे ओबीसी विरोध करतोय मीडियावाल्या मित्रांना माझी विनंती आहे ओबीसी सगळा समाज

गावगाड्यातल्या राहणाऱ्या छोट्या छोट्या समाजाचं सरपंच पद हिसकावू पाहतोय याला आमचा विरोध आहे म्हणजे सुताराचा पोरगा सरपंच झाल्या कसं पुढे बसणार मी चंद्रकांत चंद्रकांतदा तर अभिनंदन करेन त्यांनी सांगलीच्या कार्यक्रमामध्ये भूमिका घेतली या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं राजकारण सुरू आहे त्यांना गरीब समाजाची लोक सरपंच पदावरती बसलेली आवडत नाही त्या खुर्चीच्या पुढे बसायला लाज वाटते आणि म्हणून हे आरक्षणाचा हा घात त्यांनी घातलेला आहे पण हा सगळा समस्त ओबीसी समाज तुमचा हा घात खालून पाडणार आहे ओबीसीच्या चळवळीमध्ये येताना अरे समोर लांडग्याचा कळप अंगावर यायला लागलाय लांडग्याचा कळप तो तुमच्यावरती अटॅक करायला लागलाय आणि आपण म्हणतोय नाही नाही आम्ही सर्व समावेशक आहे आम्ही नुसतं ओबीसी समावेशक आहे तुमचा आता गळा घोटणार आहे आणि आपण म्हणायचं की आम्ही सर्व समावेशक आहे अरे आपल्या हातात फेकून मारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे सांगितलं पाहिजे मी ओबीसी आहे अरे तुम्ही जरी नाही सांगितलं तर ते म्हणतातच ना आणि म्हणून मला धनगर सांगायला मला कधी कमीपणा वाटत नाही लाज वाटत नाही मला अभिमान वाटतो मी धनगर आहे पण ओबीसी हो आहे मला पत्रकारांनी प्रश्न विचारला चार दिवसापूर्वी तुम्ही हिंदू सभेला आता आज तर तुम्ही ओबीसी सभेला आलाय चार दिवसापूर्वी मी बीड मध्ये आलो होतो से आगे छाती नाही होती से आगे छाती नाही होती धर्म से बडकर जाती नाही होती आणि म्हणून आणि आज आलो माझ्या जातीचा ओबीसी लोकांचा विषय आहे आणि त्याच संरक्षण करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग घोषणा देण्यासाठी कार्यकर्ता म्हणून आलो आहे आणि पुढे नेहमी येणार आहे मित्रांनो नेहमी येणार आहे ये नेहमी येणार आहे तुम्ही सगळे गावातले एक वा सगळे एक व्हा गावातले संपून टाका किंवा ना माती होऊन जाल माती होऊन जबाबदारीनं मी बोलतोय अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय तुम्ही जर तुमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं सी संघटित व्हा संघर्ष करा आपला नुसता संघर्ष चालू आहे संघटित कोण होणार आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊया अरे जी आर बी आर तुम्ही चिंता करू नका रे भुजबळ साहेब लढतायत नाही आणि पुढे मिळणार नाही व्यवस्था यांच्या होईल तुम्ही विश्वास ठेवा याची चिंता करू नका आणि अगोदर दाखले काढले सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत कुणबी मराठा मराठा कुणबी माग कुल येते नाही तर पुढे कुल येते ओव्हर रायटिंग माग कू त्याला द्या धाकला पुढं कू द्या धाकला साहेब मला विनंती अशी करायची आहे जो प्रांत खोटा धाकला देईल जो जात पडताळणी समितीचा प्रमुख खोटी जात पडताळणी देईल त्याला पहिला बीडच्या तुरुंगात टाकायची व्यवस्था केली पाहिजे पन्नास हजार घेतलेला धाकला देते पण आज नाही रे त्यांना काय वाटतंय आम्ही झाकले दिले माझं झाकले हे काढलेत बरेच पुण्यामध्ये मला वाटतं सोळा का सतरा नगरसेवक या नाकल्यावरती आहेत नाशिकमध्ये तशी परस्ती सगळीकडे आहे आणि म्हणून याच्यावरती तरी एकदा निर्णय आला पाहिजे भुजबळ साहेब ही सगळी लोक आपल्या बरोबर आहेत आपल्या सोबत आहेत आणि त्यामुळं मी तुमच्याशी बोलत असताना आता मागे आकडे येतात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न लाख कशाला म्हणते एक जर शंभर वर्षापूर्वी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आमची संख्येमध्ये पाच कोटी आहे अरे मराठवाड्यामधले जिल्हे सगळे हे कुणबी मराठवाड्यातला यवतमाळ असेल वाशिम असेल बुलढाणा असेल तिकडं गोंदिया गडचिरोले असेल आणि नागपूर असेल इकडं तर मराठा समाज पूर्वीच कुणबी झालाय कोकणातला मराठा समाज बोलतोय आम्हाला कुणबीचा ढाकला नको मुंबईमध्ये मराठा असायचा प्रश्नच नाही कारण तिथं आग्र्या कोळ्यांची मुंबई आपण सगळ्या पुस्तक नवी मुंबई मध्ये रायगड येतो आणि तिकडं पालघर आणि ठाणे येतो तो आदिवासी बहुल जिल्हा आहे नंदुरबार आदिवासी बहुल आहे तिथं राहिला नाशिक धुळे जळगाव आणि तुमचे इथले परभणी हिंगोली नांदेड धाराशिव लातूर पलीकडे राहिला सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा पुणे आणि अहिल्यानगर जिल्हे किती झाले मोजा तिकडचे तीन इकडचे अहिल्यानगर बारा बारा सतरा सतरा जिल्ह्यामध्ये पाच कोटी असते का रे कुठलं तुमचं कॅल्क्युलेटर आहे कॅल्क्युलेटर आहे एवढी लोकसंख्या तर या सतरा जिल्ह्यामध्ये आहे का जात निहाय जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्हाला तुमची ताकद कळेल चिताराला कुमार हातीमध्ये माझं एकच घर आहे अरे तुझं गावात एक आहे पण विधानसभा मतदारसंघात की हजार पाच कर की लोहार म्हणतो माझं गावात एकच घर आहे अरे गावाचा विचार करू नको विधानसभा मतदारसंघाचा विचार कर तेव्हा तुझी पाच हजार सात हजार लोकसंख्या होत्या आणि या महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी आमदार आहेत की जे पाच हजाराच्या आत निवडून आले एकता लोहार एखाद्या आमदाराला पाडू शकतो एवढी हिंमत तुमच्यामध्ये मध्ये आहे तुम्ही मला जाऊ द्या ते भुजबळ साहेबांचं काम आहे अरे भुजबळ साहेबांचा आजच्या तरावा वाढदिवस झाला परवा सगळे उभा राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या सगळे उभा राहा भुजबळ साहेब हे शंभर वर्ष शंभरावा वाढदिवस करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गरीब लोकांच्या तुम्हाला शुभेच्छा

तुम्ही आहो म्हटलं आम्ही हो म्हणू तुम्ही समजा दादागिरी करताय मोठी माणसं आहे तुम्ही दोन दिले किमान एक तरी आमचं आणि द्यावा लागेल दोन एक दिली तर दोन दिल म्हणत नीट ऐका हे कायद्यावरती राज्य चालतं दादागिरीवरती हे राज्य चालत नाही आणि म्हणून मला ठाम विश्वास आहे भुजबळ साहेब आपल्या सरकारमध्ये आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांशी त्यांचं बोलणं होत आहे चिंता करू नका ओबीसी वरती कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी उभा नवार मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत जनगणना झाली पाहिजे ते आता स्वप्न मित्रांनो या वर्षी पूर्ण होत आहे आणि त्यामुळे ओबीसीच्या दादागिरी केली किती अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर धक्का लागू शकत नाही आणि याचं सगळं श्रेय माननीय भुजबळ साहेबांच्याकडे जात एवढंच या निमित्तानं बोलतो माझ्यानंतर बोलणारे ने, नेते मंडळी आहेत धन्यवाद जय हिंद जय वल्हाला